अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई सावधान, अंगणवाडीच्या नावावर फसवणुकीचा प्रकार इचलकरंजीत घडत आहे आणि घडलेला सुद्धा आहे. तर याबाबतची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडके यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया महत्त्वपूर्ण बातमी. तर बघा, इचलकरंजी प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचे 5000 रुपये आले आहेत. ते तुमच्या बँक खात्यात जमा होण्यासाठी खात्याची माहिती व OTP आवश्यक आहे, असे बनावट फोन कॉल सध्या येथील महिलांना येत आहेत. हे भामटे महिलांना अंगणवाडी पुणे कार्यालयातून बोलत असल्याचे सांगून आर्थिक लूट करण्याचा प्रयत्न करीत आहेत. त्यामुळे महिला बाल विकास कार्यालयाची डोकेदुखी वाढली आहे. सध्या सॉफ्ट टार्गेट म्हणून सायबर गुन्हेगारांकडून प्रसूती झालेल्या महिलांना लक्ष्य केले जात असल्याचे चित्र आहे. तुम्हाला माहीतच असेल अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई की प्रधानमंत्री मातृवंदना योजना ही गर्भवती व स्तनपान करणाऱ्या महिलांना मदत करण्याच्या उद्देशाने राबविली जात असते. योजनेमधून 2000 दोन हप्त्यांमध्ये 5000 रुपये लाभार्थ्यांना दिले जातात. परंतु सायबर गुन्हेगार या योजनेच्या आळाने महिलांना फसवत आहेत. भामटे महिलांचे संपूर्ण नाव, त्यांच्या भागातील अंगणवाडी सेविकेचे नाव आणि इतर वैयक्तिक माहिती सांगून विश्वास संपादन करतात. त्यानंतर पैसे खात्यात जमा होण्यासाठी OTP आवश्यक असल्याचे सांगतात. त्यामुळे महिलांमध्ये संभ्रम निर्माण होत आहे. अनेक महिलांनी OTPही दिला, मात्र त्यांच्या बँक खात्यावर अपेक्षित रक्कम नसल्याने त्यांची आर्थिक फसवणूक टळली. अशा फ्रॉड कॉल व सायबर गुन्हेगारांना आळा घालण्यासाठी सायबर सेलकडून कारवाईची आवश्यकता आहे. महिला बालविकास विभागाकडून अशा प्रकारचे फोन करण्यात येत नाहीत. सध्या महिलांना येणारे फोन बनावट आहेत. महिलांनी अशा कॉल्सला उत्तर आणि माहिती देऊ नये. या प्रकारच्या कॉल्सबाबत त्वरित अंगणवाडी कार्यालय किंवा स्थानिक पोलीस ठाण्याला माहिती द्यावी. सुजित कुमार इंगवले, महिला बाल विकास अधिकारी. तर बघा, अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई, तुमच्यासाठी हे सावधान सतर्क राहण्याचा एक इशारा आहे. कारण की तुम्हाला माहीत असेल की सायबर गुन्हेगार आता हे काहीही करू शकतात. फ्रॉड कॉल्स किंवा OTPद्वारे तुमच्या किंवा तुमचे जे लाभार्थी महिला आहेत त्यांच्या खात्यातील पैसे हे काढू शकतात. तर तुम्हालासुद्धा सावधान राहायची गरज आहे, कारण की हे गुन्हेगार एवढे सराईत आहेत की तुमचे नाव सांगूनसुद्धा समोरच्या महिलेचा जो विश्वास संपादन करत आहेत. आणि तुम्ही सावधान राहून तुमचे जे सर्व लाभार्थी महिला आहेत त्यांना सतर्क करा, त्यांनासुद्धा या गोष्टी सांगा, म्हणजे त्यांची पिळवणूक होणार नाही. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.